हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सर्वांना. आता झालं आहे आठ वाजले वाटतं, आठ वाजले. आता जातोय सकाळी पाणी भरायला जाणं आहे आज. आज हे सोमवार आहे ना, तर मग आज आहे सकाळची लाईट आहे, तर मग आज पाणी भरायला जातोय. एवढी बेकार थंडी पण आहे. आज सकाळून तर सात वाजता लाईट आली आहे, पण नाही का मी लेट जातोय, कारण की पाणी लावून आला होता मी थोडाफार, तर मग लेट जातोय. आता जाणार तोपर्यंत ते भरून गेले असतील. एक तास झाला मला घरी, तर त्याच्या लावून आला आहे, तर मग आता जातोय. आणि आज आहे आपला तीस दिवसाच्या चॅलेंजचा चौथा दिवस. तर ह्या मी आशा करतो आणि मला पक्की गॅरंटी की तुम्ही आपल्या बाकी दिवसाला जसं सपोर्ट केलं तसं आजच्या चौथ्या दिवसाला पण सपोर्ट करणार. जय शिवराय मित्रांनो. हे बघा, मोटर आधीच चालू करून ठेवली होती. सात वाजता लाईट आली होती ना, म्हणून मोटर चालू करूनच गेला होता. आणि कालच पाणी लावून दिलं होतं मी, तर कालचं पाणी एक तास झाला आहे. आता आता वाजले आठ वाजून पंधरा मिनटं, सात वाजता लाईट येते. आता जातोय, भरली गेली असेल ते जी चारी लावून आला होता ती भरली गेली असेल. हे बघा, एकदम भारी असा व्ह्यू आहे, पूर्ण दूर पक्ष्यांचा आवाज एकदम मस्त. घरून शेतात यायला म्हणजे कधी कधी नाही का खूप कंटाळा येतो, पण नाही का घरून तर कंटाळा येतोच प्रत्येकाला शेतात यायला, पण शेतात आल्यावरती एक वेगळी अशी फिलिंग येते, म्हणजे मनाला शांतता, पक्ष्यांचा आवाज, हिरवगार सर्व शेत, हे स हे सर्व बघून नाही का एक मनाला आनंद भेटतो आणि मनाला शांतता पण भेटते. सगळं माइंड फ्रेश होतं. फक्त घरूनच वाटतं की आज जायचं नाही मला शेतात. हे बघा, ही मज्जाच वेगळी असते शेतामध्ये काम करायची, डेली काम करायची मजा वेगळीच असते. हे फक्त शेतकरीच समजू शकतो. शेतातली ही पाणी भरण्याची, शेतात काम करण्याची मज्जा काय असते. एकदम शांतता आणि त्यात पक्ष्यांचा आवाज एकदम भारी, आणि थंडी पण एवढी वाजवते की डायरेक्ट डेंजर वाजवते थंडी.
आता वाजले सकाळचे साडेआठ. हे काम दिवसभर आता हेच काम करायचं आहे मला. इतकं पूर्ण बाकी आहे भरायचं, पाणी भरायचं पूर्ण बाकी आहे. आज दिवसभर हेच काम आहे माझ्या मागे. आता चप्पल धुतोय तिकडे. <laughs> गव्हाला पाणी भरतोय. चाऱ्या लावले, तीन चार चाऱ्या लावून आलोय मी इकडे. आता झोपडीत बसला इकडच्या गव्हाकडच्या. बाहेर तर एवढं ऊन आहे, डायरेक्ट डेंजरस असं ऊन आहे. घरी पाट आणि पूर्ण बोची नाही, पूर्ण शेकात आहे, डायरेक्ट पूर्ण टाकलं शेकात आहे. आणि इकडे झोपडीत आला की डायरेक्ट लेटला की डायरेक्टली झोप लागते. <laughs> काय करून बाहेर गेलं की ऊन लागते आणि आडी लेटला की डायरेक्टली झोप लागते, तर बाहेर निघायचं मन नाही होत आहे. बाहेर पाक एवढं ऊन आहे. हे बघ बाहेर एकदम कडकमध्ये ऊन आहे डायरेक्ट. तिकडे गव्हाला पाणी लावून आलोय मी. चारी भरायला अजून टाईम आहे ना, म्हणून इकडे येऊन बसला. इकडे झोपडीत नुसता लेटला, तिथल्यातच झोप लागते डायरेक्ट. बेकार आयबीपणा घुसला आहे डायरेक्ट. चला मग आता झोपडीतून इकडे बाहेर आला, कारण की झोपून तर काही चालणार नाही. कारण की चार का दोन चाऱ्या लावून आला होता मी. पाण्याची बाटली घेऊन जातो, म्हणजे संध्याकाळी हे मयूर येतो ना शाळेतून, तो केळं वगैरे भाजतो ना, तर मग पाणी एवढं लांब जावं लागतं प्यायला, म्हणून पाण्याची बाटली भरून ठेवतो, कारण साडेतीन वाजता लाईट जाणार आहे म्हणून. आता चालला आहे, कारण झोपून काही फायदा नाही. झोपडीत गेला म्हणजे डायरेक्टली झोप लागते आणि इकडे आला की ऊन लागतंय. एकदम भारी असं व्ह्यू आहे, पण कोणीच नाही यार, डायरेक्ट एवढी शांतता आहे, एकदम डेंजरस शांतता आहे, कोणीच नाही आहे. अजून तर काही चारी भराली नाही आहे. हे पाहिजे, हे दोन चारी लावल्या होत्या, त्याकरता मग आता तिकडे झोपडीकडे नाही जात. ते झोपडी बाग किती लांब आहे. टाईमपाससाठी हरभऱ्याचं झाड उपडून घेतलं आहे शेजारच्याच्या वावरातून. तो पण व्हिडिओ बघत असेल. हे बघ भाऊ, तुझ्या शेतातून एक झाड उपडलं आहे आपलं हरभऱ्याचं, टाईमपाससाठी खायला उपडून घेतलं आहे. तर मस्त तिकडे बसून हरभरा खातो. चला मग.
आता झालं सकाळचे, संध्याकाळचे वाजले चार. आता झालं चहा पाणी सर्व झालं आहे. आता मी आणि मयूर आम्ही दोघे चालले वावरात. साडेतीन वाजता तर लाईट गेली होती, साडेतीन वाजेपर्यंत तर पाणीच भरलं. मग आता घरी आला, चहा नाश्ता केलं आणि आता परत जातोय वावरात, कारण की संध्याकाळपर्यंत तिकडे थांबायचं. आ खरंच खेत में जा रहे नहीं मग कान जा रहे मी चल. <laughs> तर मग जातोय वावरात. आता संध्याकाळच्या सात वाजेपर्यंत आठ वाजेपर्यंत तिकडेच थांबावं लागणार आहे, म्हणून स्वेटर पण घेऊन जातोय. आणि धन्यवाद आजच्या आपल्या डे फोरच्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघितलं. असाच सपोर्ट कायम राहू द्या मित्रांनो. धन्यवाद, thank you. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.